नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर शहराचा सर्वांगीण विकास राजर्षी शाहू विकास आघाडीच करणार, सावकार मादनाईक यांचं प्रतिपादन. विरोधकांनी कितीही बिनबुडाचे आरोप केले तरी यावर उत्तर एकच आहे, ते म्हणजे शहराचा विकास. माझ्या राजकीय कारकिर्दीत पहिल्यांदाच शिरोळ तालुक्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात फंड आणणारे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर हे एकमेव नेते आहेत. त्यामुळे यापुढेही जयसिंगपूर शहरासह शिरोळ तालुक्याच्या विकासासाठी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांना नगरपालिकेत पाठवणं गरजेचं आहे, असं मत शेतकरी नेते भाजपचे पदाधिकारी सावकार मादनाईक यांनी मांडलं. जयसिंगपूर येथील आयोजित प्रचार फेरी दरम्यान ते बोलत होते. राजर्षी शाहू विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर, प्रभाग सहामधील नगरसेवक पदाचे उमेदवार महेश कलगुटगी, स्वाती मादनाईक यांनी मतदारांशी संवाद साधला. यावेळी या प्रभागातील मतदारांनी उमेदवारांचे स्वाग उमेदवारांचे स्वागत केलं. याप्रसंगी बोलताना सावकार मादनाईक पुढे म्हणाले की जयसिंगपूर शहरात मोठ्या प्रमाणात विकास कामं झाली आहेत. शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं भव्य आगमन, शहरातील भुयारी गटार योजना, विविध सांस्कृतिक हॉल, नगरपालिकेची भव्य इमारत, शहरातील पथदिवे, स्वच्छ मुबलक पाणीपुरवठा यासह विविध विकास कामांच्या माध्यमातून आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी प्रत्येक जनतेबरोबर नाळ जोडली आहे. सध्या नगरपालिकेची निवडणूक सुरू असल्यानं विरोधक बिनबुडाचे आरोप करीत आहेत, त्यात काही तथ्य नाही. उलट शहराचा विकास करायचा असेल तर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या राजर्षी शाहू विकास आघाडीला मतदारांनी साथ द्यावी, असं आवाहन त्यांनी केलं आहे. याप्रसंगी बोलताना नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर म्हणाले, शहरातील मोठ्या प्रमाणात केलेल्या विकास कामाबरोबर गेल्या अनेक वर्षापासून झोपडपट्टीधारकांचा प्रश्न आम्ही मार्गी लावला आहे. दोनशेहून अधिक झोपडपट्टीधारकांना प्रॉपर्टी कार्ड दिलं. यापुढील काळात उर्वरित झोपडपट्टीधारकांचा प्रश्न मार्गी लावणार आहे. हा जिव्हाळ्याचा प्रश्न आम्ही सोडवला आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना त्यांच्या हक्काची आणि स्वप्नातील घरं मिळवून आम्ही दिली आहेत. यापुढेही शहरातील सर्वच प्रश्नांसाठी राजर्षी शाहू विकास आघाडी काम करेल, असा दावा त्यांनी यावेळी व्यक्त केला. या प्रचार फेरीत अनिल बागणे, मिलिंद भिडे, रमेश येळगुडकर, शिवाजी कुंभार, प्रवीण इंगळे, अमर खाडे, तेजस कुऱ्हाडे, गणेश तावडे, सुजित दानोळी, शीतल पाटील यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.